एनिमी बघ कुठे आहेत. असा पळू नको कुत्र्यासारखा इकडे तिकडे. हे जत्रा घेऊन बसेल खेळायला.
आणि विया सोबत राहा.
इकडे इकडे हे करायचं.
एनिमी आहेत काय?
मला मारलं तर समजा पाहिजे. एक
अजून मेला नाही म्हणजे नाही कोण. त्याला दिसले की 10-12 एकदाच दिसतील.
मला दिसलं.
तुला मारला असेल नाही तुला तर. एनिमी एनिमी बोललो, एनिमी मार मार याला मार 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 मार.
विया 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 मार, विया मार.
अरे मार ना, काय करताय? मी आला विव्या. मस्त मस्त मस्त. आईला हे मरतील वाटतं. मार मार त्याला पण मार. हे बघ हे आईला मला आज मारायला आले पहिले. हे त्याच्या आईला. दादा वाचव दादा, लवकर ये लवकर ये रे. दादा बघ कुठे आहे.
मी जयेशला मारतोय.
आईला आता काय करणार आहे तो? बघ येतोय बघ, माझ्या इथे येईल बघ दादा.
मध्ये मध्ये ते या खाली मागे मरत बसतात.
माझ्या इथे येईल बघ, त्याला मार.
खाली ये,
अरे माझ्या इथे येईल तो, मार त्याला.
खाली ये ना.
खाली नाही तो मारेल मला.
विया वियाला घालण्या गेला. वियाला बघायला, वियाच्या बोचाला गोळ्या गोळ्या मारल्या मागून त्यांनी.
आला बा आला बा आला बघ.
मी जयेशला मार.
तुझा नंबर काय? 3 नंबर.
अरे मी तुला मारतोय कोण?
आला बा आला बा तो पण.
विवेकच्या बोचा गोळ्या मारल्या त्यांनी. मागे मागे मग मागे बघ तुझ्या.
कन्फ्युज नको करू, कन्फ्युज नको करू.
थांब थांब, तुला वाचव. मग मागे मागे, मग मागे, मग मागे पण आहे.
माझं बॉट आहे बघ, माझं बॉट आहे बघ, माझं बॉट आहे, त्याला मार.
मागे मागे पण आहे, मागे पण आहे. अरे मंगेदा डावीकडे, डावीकडे मंगेदा, डावीकडे तुझ्या मंगेदा कुठं मंगेदा मागे तुझ्या. अरे उजवीकडे उजवीकडे.
एकदा डावीकडे बघ, उजवीकडे.
कुठं आहे?
कुठे तिच्या आईची गाण?
<laughs>
वाकून वाकून का पळतोय?
आहे कुठे तो?
बघ, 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 मायाला दिसलं.
तुझ्या आईला
अबे यार. हट. यायला शे. मार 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 मार. ठोकला का?
हा तुझ्या आईचा.
शे शे. आईला.
नाही झालं, ठोकला होता.